शाळेतून थेट चोरीकडं, गोंदियात आश्रमशाळेतील मुलांचा धक्कादायक कारनामा. गोंदिया मोबाईल चोरी प्रकरणाचा पर्दाफाश, त्रेपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेनं अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध परिसरातील मोबाईल चोरी प्रकरणाचा छडा लावत सात विधिसंघर्षित बालकांचा पर्दाफाश केला. चोरी गेलेला त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तक्रारदार कुणाल लिओत रोने, गुरुकृपा मोबाईल शॉपी बस स्टँडजवळ यांनी दिलेल्या तक्रारीवरून नवेगाव बांध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तीन आणि नऊ ऑगस्ट रोजी दुकानातून मोबाईल चोरीला गेले होते. गोपनीय माहितीच्या आधारे एरंडी देवलगाव येथील आदिवासी आश्रमशाळेतील संशयित बालकांची चौकशी केली असता चौघांनी तीन ऑगस्ट रोजी आणि तिघांनी नऊ ऑगस्ट रोजी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या कबुलीवरून सॅमसंगचे चार मोबाईल एकतीस हजार, रेडमीचा एक मोबाईल सात हजार, विवोचा एक मोबाईल सात हजार, एक अन्य मोबाईल पाच हजार व इतर साहित्य चौतीसशे रुपये असा एकूण त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर व त्यांच्या पथकाने केली. पथकात दुर्गेश तिवारी, तुलसीदास लुटे, दीक्षित कुमार दमाहे, राजकुमार खोटेले, सुनील डहाके, दुर्गेश पाटील व चालक पोलीस शिपाई कुंभलवार यांचा समावेश होता. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया, अर्जुनी मोरगाव.